त्यांची मजा आता सांगतो की मतदानाच्या आधी सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे होते आणि मतदान झालं की घरात किती आहे आता? एक का दोन? एकच का? सासू म्हणते तुझं बंद कर, सून म्हणते तुझं बंद कर. कशी भांडणं उगाच चालू आहे ती. आता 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 लाडक्या बहिणीला कळायलंय कसं आहे ती. ई केवायसीची कागद घेऊनच हिंडायला लागल्या ते बरं. ही ही लाडक्या बहिणीची अवस्था, लाडक्या बहिणीची ही अवस्था आहे. आणि निवडणुकीच्या आधी आनंदाचा शिदा, आणि निवडणूक झाली की घे हायब्रिड भरडून. खरं आहे का खोटं आहे? म्हणजे सरकार कसं आहे, निवडणुकीच्या आधी कर्जमाफी, निवडणूक झाली की योग्य वेळीची वाट. तुम्ही फाशी घेऊन वर गेल्यावर हाय का नाही? तुम्ही विचार करा बांधवांनो, तुम्ही विचार करा. आणि हो का, ही निवडणूक मी माझी बायको मला भाकरी घालून आणि दोन लेकरं सांभाळून खुश आहे. फक्त राणा पाटलाच्या बाबतीत त्यांचं काही समाधान नाही बाबा. त्यांना खुर्चीत बसल्याशिवाय त्यांचा श्वासच चालू राहत नाही, ती बंद पडू शकते. त्यांना बिहा त्यांना सारखं जली स्थळी सारखं तीच. तुम्ही ठरवायचंय की ही लोकशाही आहे, लोकशाहीत लोकशाही पद्धतीनेच आपण मतदान केलं पाहिजे. मला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, करताल का नाही? बघा बर का, उद्या बदल होऊ देऊ होणार निश्चित. बरं, मला तुम्हाला विचारायचं, जिल्हा परिषद कशासाठी पाहिजे मला? कर्माने गेले म्हणून. पाचशे वर्ग खोल्या आपल्या जिल्ह्यातल्या बांधणं बाकी आहेत, पाचशे. अनेक विद्यार्थी उघड्यावर बसतात जिल्हा परिषदच्या शाळेतले. तुमचा माझा शब्द आहे, जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आल्यावर पाचशे वर्ग खोल्या बांधायचं काम आपल्या पहिल्या जूट हाती घेऊ आणि पहिल्यांदा आपण ते पूर्ण करून घेऊ. दुसरं, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेचं त्या ठिकाणी सेमी इंग्रजी चालू होतं, ती सेमी इंग्रजी काय झालंय? बंद झालंय. माझा शब्द आहे की जिल्हा परिषदची सत्ता आल्यावर जिल्हा परिषदच्या शाळेत सेमी इंग्रजी पूर्वीप्रमाणे चालू राहील. आज तरी भाजपवाले त्याची काळजी करू नका, त्यांचं असते ती तसं बी लागते थोडं थोडं. मी पुढं कशासाठी पाहिजे जिल्हा परिषद आपल्याला? गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतनं शेतकऱ्यासाठी विमा कवच आहे, पण शेतमजूर आणि संघटित कामगाराला कवच आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून बाई उद्धवराव दादाच्या नावानं आपण विमा योजना आणणार आहे, ज्याच्यात शेतमजुराला सुद्धा या अपघात विमा योजनेचा फायदा त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला द्यायचा आहे. ही करायची आपल्याला. महिला बचत गटाचं उत्पादन असेल, त्यांना मार्केटिंग चेन उपलब्ध करून देणं असेल, त्यांना वीस लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देणं असेल. आपल्याकडची दळणवळणाची साधनं आहे. आता बघितलं दळण बी कसं होतं, वळण बी कसं होतं ती. हा दोन वर्ष झाले तरी त्यांनी स्टे दिलाय हो सर. दोनशे वीस कोटी रुपयाच्या कामाला स्टे आहे. ही रस्ते जी राहिलेत ना, होय, कोडगावमध्ये आल्यावर अंबेजवळगावला कसं वाटतंय, परत ते करताडा दापटल्यावर. ही दोन वर्ष झालं असतं किती मुळे चोवीस कोटी रुपयाची तुमची डीपी व्हायची राहिली, चोवीस कोटी रुपयाची. कशामुळं? ह्याला स्थगित आहे. म्हणून बांधवांनो माझी विनंती आहे की ह्या सगळ्या बाबीचा सदसद विवेक बुद्धीनं विचार करा. आणि मला एवढंच म्हणायचंय की खऱ्याच्या बाजूने राहावा. तुम्हाला तुम्ही ह्या जिल्ह्याच्या बाहेर गेला आणि तुम्ही जर म्हणलं तुमचं खासदार कोण आहे, ओम राजे निंबाळकर आहे म्हणल्यावर चांगलं म्हणते का दलिंदर म्हणते ती हो. एवढं तर आमच्यासाठी शब्द ठेवा आमचा. फक्त पैसेच नाहीत की आमच्याकडे. बरं नालायक वागलं, निचाड वागलं, फालताड वागलं तर पैसे बी येतील. तर तुमचं काम करता येईल का पुन्हा? अधिकाऱ्याला जोडा घेऊन विचारता येईल का? बांधून ह्याचा विचार करा. आम्ही तुमच्यासाठी आणि चोवीस तास तुमच्यासाठी आम्ही राबणारी माणसं आहेत. आणि ह्या पद्धतीचं राजकारण जिल्ह्यात आलं पाहिजे हो, सर्वसमावेशक असलं पाहिजे. एका कुटुंबाची भरती करणारं राजकारण आपल्याला मला तर कधीच मान्य नाही आणि आपल्याला सुद्धा कधी मान्य राहता कामा नये. कोविड असू द्या, अतिवृष्टी असू द्या, मी कैलासदादा कायम तुमच्या सोबत आहेत का नाही? आहेत का नाही? ऑनलाईन आहेत फक्त फेसबुक पिंट्यासारखं. एक विषय राहिलाय, विमा तुम्हाला का मिळाला नाही माहिती आहे का? माहिती आहे का मिळाला नाही ते? नाही नाही, ज्याच्यामुळं विमा मिळत होता ती आठच राज्य सरकारनं काढून टाकली. ती आठ कोणची होती? पासष्ट एम एमच्या पुढं पाऊस झाला की आपण आपल्या शेतातल्या पिकाचा फोटो काढायचा आणि कंपनीला पाठवायचा, कंपनीनं पंचनामा करून आपल्याला विमा द्यायचा. उदाहरण लक्षात घ्या नीट, मी काय म्हणतो ते लक्ष देऊन ऐका. दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत जर आपल्या जिल्ह्यात शंभर रुपये विमा मिळाला असेल, शंभर रुपये, तर त्या शंभरातला नव्याण्णव रुपये तीस पैसे विमा, शंभरातला किती? नव्याण्णव रुपये तीस पैसे विमा, ही फक्त या एका अटीवर मिळालेला आहे. कुठल्या? जास्तीचा पाऊस आणि नैसर्गिक आपत्ती. ज्याच्यावर नव्याण्णव रुपये तीस पैसे विमा मिळाला शंभरातला, ती आठच सरकारनं काढून टाकली, म्हणजे कंपनीला पैसे देणं लागूच नाही, कायम कंपनी नफ्यात. आणि ज्याच्यावर शंभरातला सत्तर पैसे विमा मिळाला, ती आठ कोणची? पीक कापणी प्रयोगाची, ती मात्र तशीच ठेवली. मग मला सांगा, ही निर्णय कंपनीच्या फायद्याचा आहे का शेतकऱ्याच्या फायद्याचा आहे?
मग का वाटोळं जी कोट्यावधी रुपयाचा विमा मिळाला पाहिजे होता शेतकऱ्याला, त्याच्यापासून कोण मुकलं? त्याला विचारा कोण जर सभेला आलं तर त्या स्पेशलिस्टला, आपलं जामून स्पेशलिस्ट मी ऐकलं होतं, विमा स्पेशलिस्ट हेनच काढलंय, त्याला विचारा ही काटा कशामुळे काढणार आहे बाबू आमचा. म्हणून या सगळ्या बाबीचा विचार करा आणि उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला आपलं चिन्ह काय जिल्हा परिषदचं, इथल्या पंचायत समितीचं चिन्ह काय, शिंगोली पंचायत समितीचं चिन्ह काय, हा आता विचारावं गड्या, सांगितलं की हा सुदगिरणी त्यांना माहित आहे की हा शोट आहे ना शोट, हा बॉम्बे रेऑन. ह्या बाप लेकाच कुठला उद्योग चालू आहे मला सांगा. व्हिडिओकॉन घ्या, सुतगिरणी घ्या, कुठलं बी घ्या, शिंगोलीच्या माळावरचा कारखाना घ्या, कुठलं चालू आहे सांगा तरी. गुळपेटी घ्या, ती काय करतोय, येतोय नाकातल्या नाकात बोलतोय, शुद्ध बोलतोय, तुम्हाला वाटतं काय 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 विकासाचं विजन आहे माय,
दादा टेक्स्टाईल कौडगाव
ती तर का टेक्स्टाईल अरा रा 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 नवीन सांगत आहे, करीत काहीच नाही.
प्रत्येक इलेक्शनला सांगते ती.
आज सुद्धा तुमच्या घरातला प्रत्येक माणूस कुठं आहे? पुण्यात आहे का नाही? का मग कर्मना गेलं म्हणून चाललो का आम्ही? इथं पोट भरत नाही म्हणून चाललो. ही दुरावस्था आहे, याचा विचार करा. आणि आता गेटकेनला गेटकेनचा हिसका तुमच्या लोकशाही पद्धतीनं धावणार आहे का नाही? मागच्याकडे बसतो, हात वर करून पाहिजे सगळ्याच. ए हाय का नाही बाबा नो, देणार का नाही हबाडा? असा पराभव करा, असा पराभव करा की पुन्हा कुणाच्या गेटकेनची तलफ इथं उभा राहायची झाली नाही पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.